असं आहे की आपल्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतोय. कंगना राणावत या बोलल्या होत्या, त्याबद्दल तात्कालीन सरकारनं जी भूमिका घेतली होती त्या संदर्भामध्ये विद्यमान सरकारचं मत काय आहे आणि कुणाल कामराबद्दल त्या सरकारचं, विद्यमान सत्ताधीशांचं मत कसं वेगळं आहे आणि म्हणून मतांमध्ये कसा विरोधाभास आहे. आपल्या बाजूला असेल तर त्यावेळेला त्याच्यावर कायद्याचा बडगा उगारायचा आणि आपल्या विरोधातला असेल तर त्यावेळेला मात्र त्याला तत्व आणि निष्ठा शिकवायच्या. आणि म्हणून सत्ताधाऱ्यांची ही दुहेरी भूमिका आहे, या निमित्तानं महाराष्ट्राच्या समोर येते. पण आपण बघितलं असाल, कुणाल कामरा यांनी जे वक्तव्य केलं त्याला जगभरातून समर्थन मिळतंय, त्याला जगभरातून लोक त्याचा सपोर्ट करतायत. माझी तर माहिती अशी आहे, ती चुकीची आहे की बरोबर आहे मला माहीत नाही, परंतु माहिती अशी आहे की कुणाल कामराला काही लोकांनी ऑफिशियल त्यांचं जे काय हॉटेल किंवा स्टुडिओ तोडला तो पुन्हा उभा करण्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत देखील केलेली अशी माझी माहिती आहे. मी सांगितलं ना, त्यांनी फक्त टोपी फेकली, त्यांनी कोणाचं नाव नाही घेतलं. त्याच्यासमोर डोक्या त्या टोपीसमोर आपलं डोकं पुढं करायची ह्यांना गरजच काय होती आणि म्हणून ते केलं ह्यांनी.
काही शिवसैनिक कामराच्या शोधासाठी तिकडे तेलंगणाला गेल्याचं देखील कळत आहे. तामिळनाडू, सॉरी.
कामराच्या शोधाला? मग तो शोध मिळाला का त्यांना? मला असं वाटतं की कामरा पळालेला नाही. कामरानं स्पष्टपणे सांगितलेलं आहे, मी माफी मागणार नाही. कामरानं सांगितलंय, मी काही चुकीचं मी केलेलं नाही, मी कॉमेडियन आहे, एक विडंबनात्मक मी काव्य केलं, ते माझं काव्य करणं हा माझा अधिकार आहे.